शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पुढील दिवसात वातावरण कसं राहील आणि पाऊस कुठे पडणार हे आपण पाहणार आहे. आजची तारीख आहे चोवीस बारा दोन हजार चोवीस. तर आजपासून आज संध्याकाळपासून बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात ढगाळ वातावरण निर्मिती सुरुवात होईल. फक्त पश्चिम किनारपट्टीवर हे ढगाळ वातावरण निर्मिती होणार नाही, सर्वत्र महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची निर्मिती होणार. आणि उद्या म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला जवळपास <clears throat> Nanded, Latur इथे खूप डेन्सिटी असलेले ढग, घन असलेले ढग पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी थोडाफार पाऊस असा पाहायला मिळेल, काही थेंब पाऊस या पद्धतीचा तो पाऊस राहिला. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र इन्क्लुडिंग ढगाळ वातावरण राहणार आहे. पश्चिम किनारपट्टीचा जेव्हा आपण विचार करतो, पश्चिम किनारपट्टीवर ढगाळ वातावरण राहणार नाही, तोच इफेक्ट जवळपास नाशिक पश्चिम भाग, धुळे पश्चिम भाग आणि नंदुरबार पश्चिम भाग असा नेहमी असतो. त्यानंतर सव्वीस तारखेला आपल्याला नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी थोडाफार हलक्या स्वरूपाचा असा पाऊस पाहायला मिळेल. सत्तावीस तारखेपासून आपलं अकोला प पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ चं प्रदर्शन सुरू होत आहे. त्या प्रदर्शनीत आपला स्टॉल नंबर अठ्ठ्याण्णव डोम सीमध्ये राहणार आहे. तुम्ही नक्की तिथे भेट द्या, मी सुद्धा तिथे तुम्हाला प्रत्यक्ष भेटणार आहो. शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञान आपल्याला तिथे पाहायला मिळते. तर त्यानंतर आता सत्तावीस तारखेला बघा, जबरदस्त वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात बनलेलं राहील, ढगाळ वातावरण राहील आणि विशेषतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भात आपल्याला ढगाळ वातावरणासोबतच काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस थोडाफार उत्तरेकडे म्हणजे वित उत्तर विदर्भ जो आहे, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा हा जो भाग आहे या भागात बाकी तुलनेत थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. बाकी ठिकाणी हलका फुलका असा पाऊस पाहायला मिळेल. यात मराठवाडा जर आपण वगळला तर सोलापूरचा काही भाग, त्यानंतर उत्तरेकडे जर गेलो तर जळगावचा काही भाग, त्यानंतर नाशिक पूर्व भाग, धुळे पूर्व भाग असा आपल्याला थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात संपूर्ण विदर्भात वातावरण बनेल, संपूर्ण मराठवाड्यात हे वातावरण बनेल. सत्तावीस तारीख हीच एक तारीख आहे जिथे आपल्याला सर्वत्र थोडाफार पाऊस पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम, अचानक ढगाची डेन्सिटी जेव्हा वाढते तेव्हा काही ठिकाणी एखाद्या ठिकाणी एखाद्या शिवारात एखाद्या ठिकाणी असा थोडाफार जास्त पाऊस होऊ शकतो, अन्यथा कोणतीच मोठी सिस्टम याच्यासोबत अशी बनलेली नाही आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारीख विदर्भ आणि मराठवाड्यात वातावरण बनलेलं राहील, पाऊससुद्धा काही ठिकाणी राहील. जसं मी जिल्ह्याचे नावं सांगायला गेलो तर विदर्भात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, मराठवाड्यात बुल मराठवाड्यात जालना, हिंगोली, परभणी हा जो भाग आहे तो, तसेच बीडचा काही भाग, या भागात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल आपल्याला. अहमदनगर वगैरे जबरदस्त घन वातावरण तिथे, म्हणजे जास्त घनता असलेले ढग आपल्याला तिथे पाहायला मिळेल आणि थोडाफार कुठेतरी हलका पाऊस असा पाहायला मिळेल. परंतु अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला वातावरण परत स्वच्छ होताना दिसेल. फक्त एकोणतीस तारीख जी आहे शेवटची, एकोणतीस तारखेला आपल्याला विदर्भात आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जास्त ढगाळ वातावरण, थोडाफार पाऊस असा पाहायला मिळेल. तीस तारखेपासून आपल्याला संपूर्ण वातावरण क्लिअर दिसेल. परंतु पुढे जानेवारी महिन्याच्या सहा तारखेपासून, पाच तारखेपासून परत वातावरण बदललेलं दिसेल. ढगाळ वातावरण आणि पावसाची काय शक्यता राहील हे आपण आता यापुढे एका व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत. तर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठचं जे प्रदर्शन आहे तिथे आपला स्टॉल राहणार आहे. डोम सीमध्ये अठ्ठ्याण्णव नंबरचा स्टॉल आहे. तिथे आपले प्रोडक्टसुद्धा राहणार, मी सुद्धा राहणार आणि सचिन सरसुद्धा तिथे उपलब्ध राहणार. काही माहिती तुम्हाला जर का सचिन सरांकडून लागली तर तुम्ही अवश्य भेट द्या. धन्यवाद.